नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस, नीट यू जी दोन हजार चोवीसमधील सर्वात अंतिम टप्पा. आपल्याला सर्वांना पाच मेला एक्झाम लागली होती. एक्झाम झाल्यानंतर एक महिन्याच्या आत रिझल्ट लागणार होता. चौदा जून रोजी रिझल्ट लागणार होता, परंतु आपला चार किंवा पाच जुलैलाच रिझल्ट लागला आणि त्याच्यानंतर खूप सारे डिस्प्यूट झाले. सुप्रीम कोर्टाच्या तेवीस जुलै दोन हजार चो चोवीसच्या जे काही हिअरिंग झालं आणि रिझल्ट दिला त्यानुसार रिनीट घेणार नाही आणि जे काही फिजिक्सचा पेपर आहे त्या फिजिक्सच्या पेपरमधल्या एका प्रश्नाचं जे काही बोनस मार्क्स साडेचार लाख विद्यार्थ्यांना दिले होते ते रिवाईज करून तुम्हाला सर्वांना आन्सर की दिली गेलेली होती आणि आन्सर कीच्या बरोबरच आता लगेच रिझल्ट आलेला आहे. आपल्या सर्वांचं स्कोअर कार्ड आपल्याला आपल्या डोर स्टेपपर्यंत मिळण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, त्याच्यामध्ये एक लिंक प्रोव्हाइड केले, त्या लिंकवरती तुम्ही जर गेल्यानंतर तुमचं जे काही ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि तुमचा email I D, registered email I D किंवा तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड टाका आणि कॅप्चा टाका. शंभर टक्के तुमचं जे फायनल स्कोअर कार्ड येईल. पाठीमागचं स्कोअर कार्ड तुम्ही बाजूला काढून टाका, हे स्कोअर कार्ड घ्या, तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला हे तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहे. या वर्षीच्या प्रोसेसमधला अंतिम टप्पा आहे. काउन्सिलिंग प्रोसेस एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्याचा पहिला राऊंड लवकरच डिक्लेअर होऊ शकतो. आत्ता ही सर्व प्रक्रिया ॲक्शन मोडमध्ये येण्यासाठी पाठीमागच्या एक ते दीड महिन्यामध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांचा उत्कंठा अगदी पणाला आली होती. आज आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक नवीन जे स्कोअर कार्ड आलेलं आहे, हे स्कोअर कार्ड तुमच्यासाठी फायनल राहील. त्याचबरोबर ह्या स्कोअर कार्डवरती तुमचा रँकसुद्धा वाढून आलेला आहे. ज्यांचं म्हणजे जो आन्सर चेंज झालेलं होतं, ज्यांचं आन्सर चुकलेलं आहे त्याचे पाच मार्क वजा झाले आणि तुमचं आन्सर मात्र तुमचं जे ऑल इंडिया रँक आहे ते दरम्यान कमी झालेलं आहे, मग वाढ रॉंग रँक वाढलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिलंच बरोबर होतं त्यांचा मात्र रँक वाढून आलेला आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी हे प्रश्न अनअटेम्प्टेड होता त्याचासुद्धा रँकसुद्धा कमी झालेला आहे. म्हणजे फक्त ज्या विद्यार्थ्यांना बोनस मार्क्स दिलेले होते त्यांचे पाच मार्क्स वजा झालेले आहेत आणि त्याचा नवीन रिवाइज्ड प्रत्येक विद्यार्थ्याचा नवीन स्कोअर कार्ड आलेला आहे. त्याचे मार्क्स कदाचित बदल झाले नसतील सुद्धा, परंतु रँक मात्र बदल झाला आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा ह्या निमित्तानं तुम्हाला सांगतोय की जे काही आपला इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो कमी झाला आहे आणि तो इलिजिबिलिटी क्रायटेरिया एकशे चौसष्टवरून एकशे बासष्टवर ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी झालं आहे आणि बाकीच्या सर्व कॅटेगरीसाठी मात्र एकशे एकोणतीसवरून एकशे सत्तावीसवर इलिजिबिलिटी क्रायटेरिया आलेला आहे. त्यामुळं या दोन मार्क्सवरती सुद्धा इलिजिबलांची संख्या वाढवून चाललेली आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा. शंभर टक्के तुम्हाला तुमच्या डोर स्टेपपर्यंत आपण प्रत्येक इन्फॉर्मेशन देण्याचा जो प्रयत्न करतोय त्या प्रयत्नाला तुम्हाला जर समजा लाईक करायचं असेल तर करू शकता. एवढंच या निमित्तानं बोलून आपला जो रिझल्ट आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती जाऊन रिझल्ट पाहू शकता. ज्या त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवायचा आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचं कमेंट करू शकता. हंड्रेड पर्सेंट.